Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रिझल्ट झाडावर बघितलं तुम्हाला दिसतोयच.
हां.
शायनिंग चकाकी व्यवस्थित आहे.
बर.
रासायनिकपेक्षा जैविक कधी पण चांगलंच. थ्रिप्सचा प्रॉब्लेम बऱ्यापैकी येत होता, तो निमकरंजमुळं थांबला.
कवर कवर होऊन गेला.
हां,
नमस्कार, मी Rama Agrotech प्रतिनिधी बैराम मनसुडे. आपण मांडकी या ठिकाणी आलो आहेत. आपण शेतकऱ्यांची थोडीशी छोटीशी ओळख करून घेऊया. नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार. माझं नाव शहाजी बाजीराव रणनवरे, गाव मांडकी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आपण ह्या बागेसाठी काय काय वापरलं, आपण कशासाठी आपण म्हणजे?
सुरुवातीला रूट मॅजिक वापरलं, त्यानंतर बायोसमृद्धी वापरलं, डाळिंब पेशल, हां.
हां, डाळिंब स्पेशल.
त्यानंतर निमकरंजची एक फवारणी घेतली, त्यानंतर बायोसृष्टी एक वापरलं, सायझर 999 ते एक वापरलं, आणि परत निमकरंज आणि भीमसेन कापूर अशी फवारणी घेतली, आणि परत प्लेन निमकरंज घेतलं.
हां, बायोसृष्टी सायझर. हां, कापूर. हां, नेमकं कसा वाटला तुम्हाला रिझल्ट? कसा वाटला तुम्हाला रिझल्ट काय?
त्याचा रिझल्ट जोरात आहे. रिझल्ट झाडावर बघितलं तुम्हाला दिसतोयच.
हां, असं म्हणजे माल शायनिंग चकाकी.
हां, शायनिंग चकाकी व्यवस्थित आहे, साईज बऱ्यापैकी आहे.
बर. म्हणजे हां, आणि रासायनिक ह्याच्यात दोन्ही तफावत कशी वाटते तुम्हाला?
नाही, रासायनिकपेक्षा जैविक कधी पण चांगलंच.
हां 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 बर.
थोडं जैविककडे वळायला पाहिजे, गरज आहे सध्या जैविकची.
आता इथून पुढं म्हणजे अजून आपलं आता एक 100-150 ग्रॅम फळ आहे. इथून पुढं आपण कसं म्हणजे कसं करणार ते, म्हणजे नियोजन कसं करणार याचं?
बायोसमृद्धी वगैरे डाळिंब पेशल जे आहे ते वापरायचं, आणि मायक्रोन्टन 555 आणि रूट मॅजिक प्रत्येक 3 आठवड्याच्या हिशोबानं देत राहायचं, असं नियोजन आहे.
हां हां, 555 ते पण.
आता सेटिंग 200, 250, 275 त्या दरम्यान.
आता सेटिंग किती आहे सरासरी? आता सेटिंग झालेली.
हां, थिनिंग करून व्यवस्थित माल ठेवायचा, असं एकंदरीत नियोजन आहे.
बर. आणखी बाकी कसं आता थ्रिप्स मावा ह्याला काय तुम्हाला काय फरक वाटला का त्याला?
नाही नाही नाही, म्हणजे ते जाणवलंच नाही निमकरंजमुळं.
म्हणजे निमकरणमुळे तुम्हाला काय असं जाणवलं का तुम्हाला?
निमकरंजमुळं जाणवलं नाही, नाही जाणवलंच नाही.
आणि ह्याच्या अगोदर कसं होतं?
बरंच प्रॉब्लेम होतं, पण निमकरंजनं बऱ्यापैकी सॉल्व्ह झाले.
हां, कवर झाले. आणि तुमचा म्हणजे बाकी जी जास्त फवारण्या व्हायच्या तो ते फवारण्या पण कमी झाल्या.
हां, कमी झाल्या फवारण्या पण कमी करता आल्या. हां, बऱ्यापैकी कमी झाल्या, आणि रिझल्ट पण थ्रिप्सला आणि मावा तोडतोड ह्याला पण चांगला रिझल्ट आहे.
बाकी
अगोदर काय प्रॉब्लेम?
थ्रिप्सचा प्रॉब्लेम बऱ्यापैकी येत होता, तो निमकरंजमुळं थांबला.
कवर होऊन गेला तो.
हां, निमकरंज चांगलंच आहे.
साधारण किती दिवसात तुम्ही फवारणी घेता निमकरंजची?
निमकरंजची एक प्लेनची फवारणी 8 दिवसाच्या दरम्यान आणि कापूर टाकून 15 दिवसाच्या दरम्यान.
हां, ठीक आहे. मग त्याच्या म्हणजे रिझल्ट चांगला आहे प्लेनने.
रिझल्ट चांगला आहे.
सेटिंग वगैरे कसं म्हणजे कशामुळे?
सेटिंगला कसं म्हणजे तुम्हाला म्हणजे
हां, सेटिंगला बायो सृष्टी जे होतं डाळिंबपेक्षा, हां समृद्धी, ते त्यांना सेटिंग झालं बऱ्यापैकी, म्हणजे काय गरज पडलीच नाही.
डाळिंबाची बायो समृद्धी. बाकीच दुसरं काय जास्त वापरण्याची काय?
नाही काय नाही वापरण्याची गरज नाही पडली जास्त.
सेटिंग पण चांगलं झालं, ड्रॉपेज काय जास्त झालं.
चांगलं झालं. हां, आणि क्लीन आहे एकदम, निमकरंजमुळं एकदम क्लीन सेटिंग आहे.
बाकी जास्त काय कुठलं म्हणजे जास्त घ्यायची गरज वाचलं नाही त्याला.
बाकी जास्त हां घ्यायची गरज नाही पडली. हां, हे तुम्ही डाळिंबाकडे बघितल्यावर तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसतोयच, सेटिंग किती झालं आणि किती क्लिअर आहे ते.
नाही नाही दिसतोय. हाय बघा, सकाळी म्हणजे चांगलं आहे, म्हणजे सकाळीला काय
शायनिंग एकदम जोरात आहे असं, आणि फळं क्लिअर आहेत.
फळं कुठलं असं कुमकुवतपणा कुजवा वगैरे बाकीचं काय नाही.
नाही नाही कुठ नाही नाही काय सुद्धा नाही, कुजवा नाही, काय नाही, थ्रिप्स नाही, आणि त्याच्यामुळे तेलकटला पण फरक पडतोय.
पूर्वी तिकडे होतं का अगोदर बागावर
हो हो, आता पण आहे, पण ते वाढलं नाही आहे असं थांबलं.
प्रमाण म्हणजे हायच थांबलं प्रमाण, ते प्रमाण थांबलं तेच.
हां हां,
आता आपण हा पहिला एपिसोड झाला, ह्याच्यानंतर आपण दुसऱ्या एपिसोडमध्ये आपण कलर कसा आहे, साईज कशी आहे, साईज काय होती ते आपण दुसऱ्या एपिसोडमध्ये बघणार आहे आपण.
साईज काय होते? हां हां, दुसऱ्या एपिसोडमध्ये बघूया.
हा फक्त आपला पहिला झाला, पहिला भाग अगोदर
हां हां हां, पहिला झाला. हां,
आपला पहिला भाग झालेला आहे शेतकरी मित्रांनो. आता दुसऱ्या भागात आपण काय ह्याच्यात बदल होतो ह्या बागेमध्ये तो आपण पाहणारच आहे. त्यासाठी आता बायोसमृद्धी, डाळिंब स्पेशल, रूट मॅजिक, बायोसृष्टी हे त्यांना प्रोडक्ट आपण सातत्याने देणारच आहोत. आपण RamaAgrotechचे आपण हे सातत्याने त्यांना प्रोडक्ट देणारच आहोत. आणि इथून पुढे त्यांना काय बदल होतोय हे आपण पुढल्या एपिसोडमध्ये बघून घेऊया. त्याचा रामकृष्ण हरी वेळ काढून दिल्याबद्दल.
रामकृष्ण. ओके.